तर ती nathuram godase यांच्या बंदुकीतून झाली. ते अगदी दोन फुटावर होते, पण ती
अरे सोडा म्हणा आता त्या जुन्या गोष्टी, कळलं का? त्यातनं काही प्रबोधन किंवा काही बोध घेणार नसू आपण ना, तर उपयोग काय त्या गोष्टींचा? यांनी त्या गोडसेंवरती बोलायचं, मग त्यांनी त्या जवाहरलाल नेहरूंवरती बोलायचं, इंदिरा गांधींवरती बोलायचं, किती काळ सहन करायचं? काय काय ऐकायचं आम्ही? कामं करा ना त्यापेक्षा. हे यांच्या लोकांचे बाबाडे काढणार, ते त्यांच्या लोकांचे बाबाडे काढणार. आता गेले ते सगळेजण, गोडसेही गेले, गांधीही गेले, सगळेच गेले. आत्ताच्या प्रश्नांवरती कोणी बोलायला तयार नाही आहेत. महागाईवर कोणी बोलायला तयार नाही आहे, पेट्रोल आणि डिझेलच्या सेसवरती कोणी बोलायला तयार नाही आहेत, महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला घरं नाकारली जात आहेत त्याच्यावरती कोणी बोलायला तयार नाही आहे. आत्ताचे लोकांना भेडसावणाऱ्या प्रश्नावरती तुम्हाला बोलायला वेळ नाही आहे. माणसं जी गेलेली आहेत त्यांच्यावरती तुम्हाला बोलायचं आहे. काय लागणार आहे हाताला तुमच्या?
इन्क्वायरी करा असं म्हणतात.
कसली इन्क्वायरी आणि कोण करणार? कोणाला गांधीजींना बोलवणार का गोडसेंना बोलवणार परत? मूर्खाचा बाजार सगळा सगळं, बाकी काही नाही. उद्या त्या रणजित सावरकरांना जाऊन सांगा, Raj Thackeray तुम्हाला मूर्ख म्हणाले का? अजून सुरू करा. आपल्याला काय जाते तिच्या आईला चोवीस तास दाखवायचं तर आहे.
साहेब, तुम्ही टोलचा वारंवार प्रश्न केल्यामुळे सामान्य नागरिक.